शिक्षण हेच विकासाचं खरे माध्यम आहे आणि याच शिक्षणाच्या प्रवासाला सुरुवात होत आहे ती शाळेतून. आज आम्ही तुम्हाला अशाच एका हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कार्यक्रमाची माहिती देणार आहोत, जी आपल्या amravati जिल्ह्यातील उत्तमसरा गावात मोठ्या उत्साहात पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची गुणवत्ता वाढविण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढविण्यासाठी राबविण्यात येणार शाळा प्रवेश महोत्सव उत्तमसरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मोठ्या दिमाखात पार पडला.
नव्या शैक्षणिक सत्राची सुरुवात तेवीस जून रोजी झाली. पहिल्यांदा शाळेचा उंबरठा ओलांडणाऱ्या चिमुकल्यांच्या स्वागताकरिता उत्तमसरा शाळेने जय्यत तयारी केली होती. नवगतांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकच नव्हे तर शालेय गणवेश, बूट, सॉक्स आणि लेखन साहित्य देखील वाटप करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात शालेय पोषण आहारांतर्गत विद्यार्थ्यांना रुचकर मसाला भात आणि लाडू देण्यात आले, ज्यामुळे त्यांचा उत्साह आणखी वाढला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तमसरा गावाचे आदर्श सरपंच आणि व्यवस्थापन समितीचे सदस्य धर्मेंद्र मेहरे होते. त्यांच्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रत्नदीप सवाई, उपाध्यक्ष प्रिया मानकर, पोलीस पाटील सचिन सवाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करण्यात आले, जे स्त्री शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करते. उत्तमसरा शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांकरिता एक अनोखा उपक्रम राबविला. त्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या स्वखर्चाने सर्व विद्यार्थ्यांना नोटबुक, पेन्सिलसह आवश्यक लेखन साहित्याचे वाटप केलेत. त्यांच्या या उपक्रमाचे सरपंच महेंद्र मेहरे यांनी गौरव उद्गार काढून कौतुक केलेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका मीनाक्षी इंगळे यांनी केले, तर सूत्रसंचालन गजानन एलोणे यांनी केलेत आणि आभार प्रदर्शन राजेश सावरकर यांनी केलेत. शाळेचे शिक्षक, पालक आणि गावातील नागरिकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला.
खरंच उत्तमसरा येथील या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमातून शिक्षण आणि समाज यांच्यातील रूढ संबंध दिसून येतो. विद्यार्थ्यांचे स्वागत, त्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे आणि त्यांना प्रोत्साहित करणे हे सर्व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. अशाच उपक्रमामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची गुणवत्ता वाढत राहील आणि अधिकाधिक विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवासात सामील होतील.